वलांडी येथे दैनिक दिव्य मराठी व दैनिक आनंदनगरी वृत्तपत्र एजन्सीचा भव्य शुभारंभ. दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वलांडीच्या बस थांब्यावरील शिवाजी चौकात दैनिक दिव्य मराठी, दैनिक आनंदनगरी वृत्तपत्र एजन्सी शुभारंभ माजी आमदार धर्माजी सोनकवडे, माजी सरपंच राम भंडारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. दैनिक दिव्य मराठी, दैनिक आनंदनगरी या वृत्तपत्रांना सबंध महाराष्ट्रात वाचकांचा प्रिय दैनिक झाला असून त्यात मराठवाड्यासह संपूर्ण जिल्ह्यात या वृत्तपत्रांच्या उत्तम बातम्या प्रकाशित होत असल्याने नावलौकिक झाला आहे. या निमित्त आज या वृत्तपत्राची अक्रम शेख यांनी दैनिक दिव्य मराठी व अहमद पठाण यांनी आनंदनगरी या वृत्तपत्राची एजन्सी घेऊन त्या एजन्सीचा शुभारंभ एक ऑगस्ट रोजी मोठ्या थाटात आतषबाजी, फटाके फोडून करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचे वाहतूक सेल जिल्हा अध्यक्ष हकीमभाई बावडीवाले, वलांडी दूरक्षेत्राचे पोलीस अंमलदार राजेश लामतुरे, गफूरखान पठाण, गौसदीन सय्यद, माजी तंटमुक्त अध्यक्ष बालाजी सोनकवडे, विस्तार न्यूज संपादक अजित सौदागर, रिपब्लिकन वार्ता जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, पत्रकार अहमद पठाण, पत्रकार मुकेश कांबळे, अझहर शेख, साबीर पठाण, यासीन शहा, बालाजी सोनकांबळे इत्यादींसह गावातील बस स्थानकावरील परगावातील जनता उपस्थित राहून या वृत्तपत्र एजन्सी शुभारंभाची शोभा वाढवली. विस्तार न्यूज संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.